पुणे जिल्ह्यातल्या भिगवणमध्ये राहणारी 21 वर्षांची तरुणी, येत्या 22 तारखेला तिचं लग्न होतं. लग्नाच्या खरेदीसाठी ती भाऊ आणि आईसोबत गेली होती. तिघही जण एकाच दुचाकीवरून प्रवास करत होते, पण अचानक त्यांची गाडी अडवण्यात आली. गाडीसमोर दोन तरुण आले. त्यांनी या तरुणीच्या आई आणि भावाच्या डोळ्यात लाल चटणी फेकली, त्यांना बाजूला ढकललं आणि पुढच्या काही मिनिटात त्या तरुणीला टेम्पोमध्ये ढकलून तिचं अपहरण करण्यात आलं. संध्याकाळी 4 वाजता वर्दळीच्या रस्त्यावर सगळ्यांच्या देखत हा प्रकार घडला. त्यानंतर भिगवणमधल्या नागरिकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. झहीर हरुण शेख आणि अयान हरुण शेख या दोन सख्ख्या भावांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पण संतप्त झालेल्या नागरिकांनी पोलीस स्टेशन समोरच ठिय्या मांडला. त्यानंतर महामार्ग अडवण्यात आला, टायर सुद्धा जाळण्यात आले. सकल हिंदू समाजाच्या वतीने 18 फेब्रुवारीला भिगवणमध्ये आमदार संग्राम जगताप आणि गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वात हिंदू जनआक्रोश मोर्चा निघणार असल्याची घोषणा करण्यात आली. त्यामुळे कडकडीत बंद पाळण्यात आलेल्या भिगवणमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पण पोलिसांच्या तपासात या सगळ्या प्रकरणाबद्दल वेगळीच माहिती समोर आली आहे. भिगवणमध्ये नेमकं काय घडलं, पोलिसांनी काय माहिती दिली, भिगवणमधल्या नागरिकांनी काय मागणी केली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर इंदापूर तालुक्यातल्या भिगवणमध्ये 17 फेब्रुवारीला दुपारी आई आणि भावासोबत गाडीवरून जात असलेल्या तरुणीची गाडी अडवण्यात आली. ही मुलगी लग्नासाठीची खरेदी करून परत येत होती. त्यानंतर मुलीची आई, मुलगी आणि भावाच्या डोळ्यात तिखट टाकण्यात आलं. त्यांना समोरचं दिसणं बंद झालं. याचा फायदा घेऊन या दोन आरोपींनी तरुणीचं अपहरण केलं. हे घडलं अगदी काही मिनिटात. यावेळी तरुणीच्या भावाला सुद्धा मारहाण झाल्याचं सांगण्यात आलं. या मुलीच्या भावाने माध्यमांशी बोलताना सांगितलं की चांदीची अंगठी, सोन्याची नथ आमच्याकडे होती, ती चोरून नेली. माझ्या गळ्यातली सोन्याची चेन सुद्धा काढून घेतली. आम्ही गाडीवरून येत होतो तेव्हा झहीर आणि अयान हे आमची वाट बघत थांबले होते. त्यांच्याकडे एक छोटा हत्ती होता आणि एक बाईक सुद्धा होती. त्यांनी आम्हा तिघांच्या डोळ्यात चटणी टाकली. त्यानंतर दांडक्याने मला, आईला आणि बहिणीला मारहाण केली. मग बहिणीला टेम्पोमध्ये टाकून तिचं अपहरण केलं. ही घटना घडल्यानंतर ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. झहीर आणि अयान शेख या दोन भावांच्या विरोधात तक्रार केली. पोलिसांनी सुद्धा अपहरणाचा गुन्हा नोंद करून तपासाला सुरुवात केली. पण संतप्त झालेल्या नागरिकांनी जोवर मुलीचा शोध लागत नाही तोवर इथेच थांबणार असं म्हणत भिगवण पोलीस स्टेशनच्या बाहेरच ठिय्या मांडला. त्यानंतर चिडलेल्या ग्रामस्थांकडून पुणे सोलापूर महामार्ग अडवण्यात आला. टायर सुद्धा जाळण्यात आले. चिडलेल्या ग्रामस्थांनी भिगवण बंदची हाक दिली. धार्मिक तेढ निर्माण होऊ नये, दोन धर्मांमध्ये वाद होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आला. बुधवारी रात्री पोलिसांनी माहिती दिली की आरोपी आणि मुलीच्या शोधासाठी 6 पथकं रवाना करण्यात आली आहेत. शोध लागावा म्हणून 165 किलोमीटरचा रूट मॅप सुद्धा तयार करण्यात आलाय. पुणे जिल्ह्याच्या सगळ्या हद्दींवर नाकाबंदी करण्यात आली आहे. सोबतच टोल नाक्यांवर सुद्धा चेकिंग सुरू आहे. टोल नाके आणि रस्त्यावर असलेल्या नाकाबंदीमधून शोध सुरू आहे. कोणीही अफवा पसरवू नये आणि धार्मिक तेढ निर्माण करू नये, धार्मिक तणाव वाढू नये यासाठी आम्हीही विशेष काळजी घेत आहोत असंही पोलिसांनी सांगितलं.
पण मंगळवारी रात्रीच भिगवण बंदची हाक देण्यात आली. त्यानंतर बुधवारी भिगवणमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. बुधवारी दुपारी हिंदू जन आक्रोश मोर्चा निघणार असल्याचंही सांगण्यात आलं. पण बुधवारी सकाळी पोलिसांनी या सगळ्या प्रकरणात धक्कादायक माहिती दिली. भिगवण पोलीस ठाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की किडनॅपिंगची केस आमच्याकडे आली आहे. त्या अनुषंगाने किडनॅपिंग आणि जबरी चोरी अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झालेले 2 आरोपी निष्पन्न झाले आहेत. झहीर शेख आणि अयान शेख या दोन सख्ख्या भावांचा या घटनेमध्ये समावेश आहे. यामध्ये जे पीडित आहेत ते आणि आरोपी या दोघांनी एकमेकांना फोन आणि टेक्स्ट मेसेज केल्याचंही समोर आलं आहे. हे सर्व तपासामध्ये आढळलं आहे. त्या अनुषंगाने घटनेनंतर आम्ही टीम रवाना केल्या होत्या. सर्वांचे फोन अद्यापही बंद आहेत आणि आमच्या टीम ज्या रवाना झाल्या आहेत त्या CCTVच्या अनुषंगाने तपास करत आहेत. आरोपी आणि पीडित तरुणी यांच्यातल्या बोलण्याबद्दल त्यांनी सांगितलं, हे दोन्ही आरोपी आणि पीडित कुटुंबीय एकमेकांच्या शेजारी राहतात. लहानपणापासून दोघांची ओळख आहे. 12 जानेवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यानचे त्यांचे कॉल डिटेल्स मागवले आहेत. त्या दरम्यान त्यांचे कॉल झालेले दिसत आहेत, टेक्स्ट मेसेज झालेले दिसत आहेत. हे फक्त रेग्युलर सिम कार्डवरून झालेलं आहे. अजून व्हॉट्सॲपचा डेटा मिळालेला नाही, पण त्याची माहिती मागवलेली आहे. त्यामधून काही गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. या घटनेचा सखोल तपास सुरू आहे. ज्या रूटने हे आरोपी गेले आहेत त्या रूटचा तपास सुरू आहे. आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करू. आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार नाहीयेत. आमच्या टीम्स वेगवेगळ्या मार्गाने त्यांचा शोध घेत आहेत, अशी माहितीही पोलिसांकडून देण्यात आली. तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार ही 21 वर्षांची मुलगी बी फार्मसीच्या शेवटच्या वर्षाला शिकतीये. ती आणि आरोपी हे दोघं लहानपणापासून एकाच भागात शेजारी शेजारी राहतात, त्यामुळे दोघांचीही ओळख आहे. काही महिन्यांपूर्वी मुलीच्या घरच्यांनी तिचं लग्न आपल्या जातीतल्या मुलासोबत नक्की केलं. येत्या 22 फेब्रुवारीला तिचं लग्न होणार होतं. लग्नाच्या खरेदीसाठीच ही मुलगी भिगवणला आली होती आणि त्याचवेळी पाळत ठेवून येण्याचा मार्ग अडवून हा अपहरणाचा प्रकार झाल्याचं सांगण्यात येत आहे. मुलगी हिंदू कुटुंबातली तर आरोपी मुस्लिम कुटुंबातले असल्यानं या प्रकरणात तणाव वाढला होता. हिंदुत्ववादी संघटनांकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला, पण भिगवण पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली. तरीसुद्धा हा मोर्चा निघेल, त्यात आमदार संग्राम जगताप आणि गोपीचंद पडळकर सहभागी होतील असंही हिंदुत्ववादी संघटनांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी भिगवणमध्ये पोलीस बंदोबस्त आणखी वाढवण्यात आलाय. त्यात पोलिसांनी आरोपी आणि पीडितेमध्ये फोन आणि टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून बोलणं सुरू होतं असं सांगत धक्कादायक खुलासा केला. सोबतच या दोघांची जुनी ओळख असल्याचा दावा केला. पण मुलीच्या काकांनी यावर माध्यमांशी बोलताना मुलगी इथे शिकण्यासाठी नव्हती, ती मामाकडे शिकायला होती, ती लग्नासाठी आली होती. खरेदी करायला गेल्यावर तिचं अपहरण केलं. ते दोघं शेजारी राहतात हे खरं आहे, पण ती इथे शिक्षणासाठी नव्हतीच तर ओळख कशी असेल? पोलीस आम्हाला पाहिजे तशी माहिती देत नाहीत. आमच्या मुलीला लवकरात लवकर शोधावं, आम्हाला आमच्या मुलीला न्याय द्यावा, तिला सुखरूप परत आणावं अशी मागणी केली. त्यामुळे आता हिंदू जन आक्रोश मोर्चात काय घडणार, पोलीस आरोपींपर्यंत कधी पोहोचणार, यात संगनमताने काही घडलंय का आणि तपासात नेमकं काय समोर येणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तोवर भिगवणमध्ये शांततापूर्ण तणाव आहे आणि आई आणि भावाच्या डोळ्यात चटणी टाकून मुलीचं अपहरण झाल्याच्या प्रकाराची चर्चा सुद्धा.